Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, प्रकरण नंबर नववे, प्रकरणाचं नाव आहे
विषय इतिहास, बदलते जीवन भाग एक.
बदलते जीवन भाग एक. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकावन्न वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे,
डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात टिंबटिंब या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली.
तर योग्य पर्याय आहे दोन नंबर दिलेला आहे,
वेल्लूर. जयपूर फूटचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते.
तर योग्य पर्याय आहे
डॉक्टर प्रमोद सेठी.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
तर या चारपैकी चुकीची जोडी आहे चार नंबरची.
डॉक्टर मोहनराव पोलिओ.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपा यामध्ये आपल्याला चार टिपा लिहायच्या आहे, तर पैकी एक नंबर आहे
कुटुंब संस्था,
कुटुंब संस्था. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात कुटुंब संस्था ही भारतीय समाजाची एक प्रमुख ओळख होती. भारत हा एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जायचा. जागतिकीकरणाच्या लाटेत विभक्त कुटुंब पद्धतीला चालना मिळाली आहे. उदाहरणार्थ भारतात एक संस्था म्हणून कुटुंबाची स्थापना आणि स्थापना होत असताना एकल कुटुंबाची वाढती प्रणाली हा एक महत्त्वाचा बदल आहे. यानंतर आपल्याला दोन नंबरची टीप लिहायची आहे.
जयपूर फूट तंत्रज्ञान.
जयपूर फूटच्या शोधाने भारतातील दिव्यांगाचे आयुष्य बदलून गेले. एकोणावीसशे अडुसष्ट पूर्वी एखाद्या व्यक्तीला अपघात झाला आणि त्यात पाय जायबंदी झाला तर उर्वरित आयुष्य अडचणीत काढावे लागे. यावर उपाय म्हणून डॉक्टर प्रमोद सेठी यांनी कुशल कारागीर रामचंद्र शर्मा यांच्या मदतीने कृत्रिम हात, पाय, नाक, कान तयार केले. जयपूर फूट तंत्रज्ञान वापरून तयार केलेल्या कृत्रिम अवयवामुळे दिव्यांग रुग्ण अनवाणी व खडबडीत जमिनीवरून चालणे, पळणे, सायकल चालवणे, शेतातील कामे करणे, झाडावर चढणे व गिर्यारोहण करणे अशी कामे सहजपणे करू शकतात. या कृत्रिम पायावर बूट घालण्याची गरज नसल्याने बुटाचा खर्च वाचतो.
यानंतर आपल्याला तीन नंबरची टीप लिहायची आहे.
शहरीकरण.
शहरात किंवा नागरी क्षेत्रात लोकवस्ती केंद्रित होण्याच्या प्रक्रियेस शहरीकरण म्हणतात. नागरीकरण घडून येण्यास वाढीव लोकसंख्या हे एक महत्त्वाचे कारण आहे. हवा, पाणी, समूह समूह जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या आर्थिक व सामाजिक संस्था हे घटक नागरीकरणावर परिणाम घडवून आणतात. स्वातंत्र्योत्तर भारताच्या संदर्भात नागरी लोकसंख्या वाढीची काही प्रमुख कारणे म्हणजे मृत्यूदरातील घट, औद्योगिकीकरण, ग्रामीण भागातील रोजगाराची अनुपलब्धता, शहरातील रोजगार संधी व व्यापार स्थलांतर ही होत. यानंतर आपल्याला चार नंबरची टीप लिहायची आहे.
बदलते आर्थिक जीवन.
पूर्वी गावांचे जीवन आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होते. गावातील बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून असत. शेतीतील उत्पादन कारागिरांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून वाटण्यात येत असे. आता ही परिस्थिती बदलली आहे. ग्रामीण भाग शेती व शेती निगडीत जोडधंद्याशी जोडला गेला आहे, तर नागरी समाज बिगर शेती उत्पादन व सेवा व्यवसायाशी जोडला आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
त्यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली.
तर याचं कारण आहे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पूर्वी भारतात बालमृत्यूचा दर खूप जास्त होता. दरवर्षी जन्माला जन्माला आलेल्या दहा मुलांपैकी सहा मुले जन्मानंतरच्या पहिल्या वर्षातच प्राणघातक संकटांना सामोरी जात होती. पोलिओ, गोवर, धनुर्वात, क्षय, घटसर्प, डांग्या खोकला यावर मात करण्यासाठी लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. यामुळे पोलिओ आटोक्यात आला. यानंतर आपल्याला दोन नंबरचं कारण लिहायचं आहे.
ग्रामीण पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली.
तर याचं कारण आहे सार्वजनिक स्वच्छता व आरोग्याच्या सोयीकडे प्राधान्यक्रमाने लक्ष देण्याची गरज ही पहिल्या पंचवार्षिक योजनांचा भाग असलेल्या विविध योजनांमागील मूलभूत घटक आहे. पिण्याच्या पाण्याची बारमाही सोय नसणे, स्वच्छतागृहांचा अभाव, उघडी गटारे, अरुंद रस्ते, अपुरे विद्युतीकरण, औषध उपचारांची गैरसोय या प्रश्नांनी ग्रामीण भागाला आजही वेढले आहे.
ग्रामीण पाणीपुरवठा योजनेसह या योजनेअंतर्गत विविध कार्यक्रम सुरू केल्यानंतर महाराष्ट्र राज्याने प्रभावी कामगिरी केली. एकोणावीसशे सत्तरच्या दशकात विहिरी खणणे आणि नळांवाटे पाणीपुरवठा यासाठी सुरुवात करण्यात आली होती. या व्यतिरिक्त एकोणावीसशे एकाहत्तर अखेर सोळाशे सत्याहत्तर छोट्या पाटबंधाऱ्यांची कामे पूर्ण करण्यात आली.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
सविस्तर उत्तरे यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
संविधानाप्रमाणे कोणत्या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे?
भारतीय राज्यघटनेनुसार सगळे भारतीय कायद्यापुढे समान आहेत, म्हणजेच त्यांना धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई आहे. संविधानातील या तरतुदींमुळे जाती व्यवस्थेच्या चौकटीला धक्का बसला. उदाहरणार्थ, आता हॉटेलमध्ये सर्वांना मुक्त प्रवेश आहे. धर्म, वंश, जात, लिंग या कारणांवरून प्रवेश नाकारला जाणार नाही अशा पाट्या आपण बघतो. यानंतर याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
समाज कल्याण कार्यक्रमाचे कोणते उद्दिष्ट आहे?
भारतीय समाजात आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विषमता मोठ्या प्रमाणावर आहे. स्त्रिया, मुले, दिव्यांग, अनुसूचित जाती व जमाती, अल्पसंख्याक यांच्यापर्यंत विकासाच्या संधी पोहोचणे आवश्यक आहे. कल्याणकारी राज्य स्थापन करण्याचे उद्दिष्ट भारताच्या संविधानातच नमूद करण्यात आलेले आहे. भारतीय नागरिकांना पूर्ण रोजगार, आरोग्य सुविधा, शिक्षण व विकासाची संधी उपलब्ध करून देणे हे समाज कल्याण कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. तीन नंबर दिलेला आहे.
ग्रामीण विकासासंदर्भात कोणती आव्हाने आहेत?
आर्थिक व्यवसायांचा विकास करणे, सामाजिक गरजा व सुविधांचा विकास करणे, सांस्कृतिक, सामाजिक व वैचारिक दृष्टिकोनात बदल घडवून आणणे ही तीन महत्त्वाची आव्हाने ग्रामीण विकासासंदर्भात आहेत. जमीन सुधारणा व जलसिंचन प्रकल्पास गती देणे सुद्धा आवश्यक आहे. यानंतर याच खाली प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात भारतात झालेल्या ठळक घडामोडींचा थोडक्यात आढावा घ्या.
सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या मदतीने आरोग्याच्या संदर्भात भारतात ॲलोपॅथी या पद्धतीसह युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेद आणि निसर्गोपचार पद्धतींना मान्यता देऊन लोकांचे आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न सुरू झाला.
आरोग्य क्षेत्रातील प्रगती आणि तंत्रज्ञानाच्या मदतीमुळे ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर येथे डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या खुली हृदय शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आली. डॉक्टर प्रमोद सेठी यांनी जयपूर फूट नावाचा शोध लावला, ज्यामुळे दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव बनवण्यास सुरुवात झाली. डॉक्टर जॉनी व डॉक्टर मोहनराव यांनी जीवित व्यक्तीने दान केलेल्या मूत्रपिंडाचे रुग्णाच्या शरीरात यशस्वी प्रत्यारोपण केले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने देशभरातील अनेक अपत्यहीन जोडप्यांना संतती प्राप्त होणे शक्य झाले आहे. डॉक्टर सुभाष मुखोपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली कोलकाता येथे टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग यशस्वीरित्या पार पडला. पोलिओ, गोवर, धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकला इत्यादी रोगांच्या धोक्यावर मात करण्यासाठी लसीकरण कार्यक्रम अर्भकांना घातक आरोग्य समस्यापासून वाचवण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू केले. यानंतर आणि आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
तुमच्या परिसरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीची खालील मुद्द्याच्या आधारे मुलाखत घ्या.
तर आपल्याला मुद्दे दिलेले आहे घरांच्या रचनेत झालेला बदल, शेतीच्या संदर्भातील बदल आणि वाहनांची उपलब्धता, म्हणजे त्यांच्या काळात कसे होते आणि आत्ताच्या काळामध्ये कसे आहे आपल्याला ते आपल्याला या उपक्रमामध्ये सांगायचं आहे. तर घरांच्या रचनेत झालेला बदल, मग घरांच्या रचनेमध्ये भूतकाळामध्ये कशी घरे होती, आजकाल घरे कशी आहेत आणि इतर बदल कोणते झालेले आहे ते आपल्याला या उपक्रमामध्ये देता येईल. त्याचबरोबर शेतीच्या संदर्भातील बदल, मग भूतकाळात शेती कशी होती, आजकाल कशा पद्धतीने शेती केली जाते आणि इतर कोणते बदल झालेले आहे ते आपल्याला त्याचा सुद्धा आपल्याला उपक्रम तयार करता येईल. आणि वाहनांची उपलब्धता, भूतकाळामध्ये कोणत्या प्रकारची वाहने होती, आजकाल कोणती वाहने आहेत आणि त्यामध्ये इतर कोणते बदल झालेले आहे ते आपल्याला या उपक्रमामध्ये मांडता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.